नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस. आज हवामानतज्ज्ञ panjab dakh साहेबांनी शेतकऱ्यांसाठी खूप मोठी दिलासादायक बातमी दिलेली आहे. राज्यामध्ये पंचवीस मेपर्यंत हा अवकाळी पाऊस असणार आहे. तरीही सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. शेतकरी मित्रांनो, हा पाऊस ठिकठिकाणी पडणार असून हा पाऊस अतिमुसळधार पडणार आहे. जसं की काही ठिकाणी डायरेक्ट नदी नाल्या एक होतील इतका पाऊस पडणार आहे, असं देखील हवामानतज्ज्ञ panjab dakh साहेबांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना शेतकऱ्यांना दिलेले आहे. जसे की बीड जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा, लातूर, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, हिंगोली, वाशिम, नाशिक, अमरावती, वर्धा या जिल्ह्यामध्ये म्हणजे जवळपास सगळीकडंच अतिमुसळधार पाऊस होणार आहे. व बीड जिल्हा बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना शेतकऱ्यांकडे ऊस आहे. या बीड जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना खूप दिलासादायक बातमी आहे, कारण बीड जिल्ह्यामध्ये देखील अतिमुसळधार पाऊस होणार असून सातारा, सांगली, नगर, शिरोळ या जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडेच अवकाळी पाऊस होणार आहे. जसं की नदी नाल्या एक होतील इतका पाऊस होणार आहे. तरीही सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेऊन आपोआपल्या शेतामधील कामाचे नियोजन करावे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या राज्यातील शेतकऱ्यांचा कांदा काढणी चालू आहे. अशा शेतकऱ्यांनी जसा वेळ भेटेल त्या पद्धतीने आपोआपला कांदा काढून घ्यावे, कारण राज्यामध्ये पंचवीस मेपर्यंत ठिकठिकाणी भाग बदलत अवकाळी पाऊस असणार आहे. जसं की बीड जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, लातूर असेल किंवा परभणी, छत्रपती संभाजीनगर किंवा जालना, म्हणजे राज्यामध्ये जवळपास सगळीकडंच हा अतिमुसळधार पाऊस असणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या शेतातील कामाचं नियोजन करावं. व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हवामानतज्ज्ञ panjab dakh साहेबांनी अंदाज देत असताना शेतकऱ्यांनी सगळ्यात शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठी बातमी दिलेली आहे. जसे की ज्या वेळेला पाऊस येईल अशा वेळेला आपोआपले जे जनावरे असतील ते जनावरे कोणत्याही झाडाखाली बांधू नये, कारण हा अवकाळी पाऊस आहे. या अवकाळी पावसामध्ये कोणत्याही ठिकाणी वीज पडू शकते, त्यामुळे शक्यतो झाडाखाली जनावरं बांधू नका, असं देखील त्यांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना शेतकऱ्यांना माहिती दिलेली आहे. हवामान तज्ज्ञ panjab dakh साहेबांचे अंदाज तंतोतंत खरे ठरतोय, कारण त्यांनी सांगितलं होतं कालच दहा मे रोजी पाऊस येईल, तर काल दहा मे रोजी जालना जिल्ह्यामधील अनेक भागात व इतर काही जिल्ह्यामध्ये देखील अवकाळी पाऊस झालेला असून आजही देखील त्यांनी जवळपास समजा पंचवीस मेपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. पंचवीस मेपर्यंत पाऊस वर्तवलेला असून तरी सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेऊन आपापल्या शेतातील कामाचं नियोजन करावं व वातावरणामध्ये अचानकपणे जर बदल झाला तर नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नवीन अपडेट दिला जाईल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व माहिती आवडल्यास तुमच्या इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.